नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. वय कितीही असो, साडीचे प्रेम कमी होत नाही. वयासह आपली आवड नक्कीच बदलते. 50व्या वयातही तुम्ही साडी नेसून सुंदर दिसू शकता. त्यासाठी साडीची प्रिंट आणि कापडाची योग्य निवड केली तर तुम्ही 50व्या वयातही त्यापेक्षा 10 वर्षांनी लहान दिसू शकता हे नक्की. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 50व्या वर्षी साडीची निवड कशी करावी आणि कोणत्या साडीच्या फॅशनमध्ये तुम्ही अधिक सुंदर आणि कमी वयाच्या दिसू शकता याबाबत काही छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बऱ्याचदा 50च्या वयात महिला साडीमध्ये नाजूक आणि बारीक प्रिंटच्या साड्या नेसताना दिसून येतात, पण ह्या प्रिंटच्या साड्या तुम्हाला वयापेक्षा अधिक वयाच्या दर्शवतात. त्यामुळे तुम्ही ब्रॉड प्रिंट असलेल्या किंवा प्लेन साड्यांची निवड करा. ह्या साड्यांमध्ये तुम्ही अधिक तरुण दिसता. ह्या एजमध्ये तुम्ही silk, cotton, khadi cotton, linen, Chanderi, chiffon यासारख्या अतिशय सुंदर आणि लाईट वेट हलक्या फॅब्रिकच्या साड्या निवडा. ह्या एजमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश अशा दोन्ही लुक देणाऱ्या साड्या हव्या असतात. ह्या एजमध्ये जास्त हेवी वर्क असणाऱ्या किंवा हेवी फॅब्रिकच्या वजनदार साड्या अजिबात निवडू नका. लाईट वेट, हलक्या फुलक्या आणि शायनी आणि चमकदार लुक देतील आणि ह्या एजमध्ये तुम्हाला वयापेक्षा यंग लुक देतील अशा साड्यांची निवड करा. साडीमध्ये अधिक सुंदर, स्मार्ट आणि स्टायलिश दिसण्यासाठी साडीवरील ब्लाऊजही तितकाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवलेले सिंपल, सोबर आणि तुमच्या एजला सुंदर दिसतील अशा प्रकारे तुम्ही पोटली बटन्स लावू शकता किंवा पॅचवर्क लावू शकता किंवा अशा प्रकारे राऊंड नेक किंवा की होल पॅटर्नमध्ये सिंपल डिझाईन्स बनवून घेऊ शकता. साडीवर अधिक सुंदर आणि स्मार्ट दिसण्यासाठी टेरिकोटा, कुंदन किंवा मोत्याची माळ घालू शकता. यासारखे दागिने तुमच्या एजला अधिक स्मार्ट आणि यंग लुक देतात. व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत अशा साड्यांची निवड करा. कार्यक्रमांसाठी चंदेरी, लिनन, सिल्क यासारख्या साड्यांची निवड करा. साडीसोबत तुम्ही गजरा आणि ग्लॉसी मेकअप टचसह बन हेअरस्टाईल ठेवू शकता. या साडीसोबत कुंदन ज्वेलरी छान दिसेल. तसेच साडीवर जास्त ज्वेलरी न घालता फक्त मोत्याची माळ जरी घातली तरी तुम्ही खूपच स्मार्ट दिसणार आहात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.